महाराष्ट्रभर कामगारांच्या न्याय हक्क व अधिकारांसाठी व तसेच त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत लोकशाही व संवैधानिक मार्गाने धर्मवीर कामगार सेना प्राणपणाने कार्य करत आहे. महाराष्ट्रातील विविध स्थानपणातील कामगारांचे प्रश्न तातडीने सोडविण्याचा आणि त्यांच्या कुटुंबियांचं जीवन गतिमान व्हावे म्हणून कष्ट घेत असून त्यांच्यासाठी निस्वार्थ प्रयत्न करीत राहील, असे आश्वासन प्रियंका गाडे, संस्थापक अध्यक्षा, धर्मवीर कामगार सेना यांनी यावेळी सांगितले. तसेच त्यांचे हे कार्य व कामगारांना न्याय मिळवून देण्याचे काम आणखी जोमाने करण्याकरिता कळंबोली येथे जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात आयोजित करण्यात आला. तर यावेळी माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री, खासदार, अध्यक्ष सहकार सेल, उपनेते शिवसेना माजी आनंददादा अडसूळ यांच्या हस्ते धर्मवीर कामगार सेनेचे मध्यवर्ती कार्यालयाचे भव्य उद्घाटन पार पडले व दादांनी पुढील वाटचालीस प्रियंकाताई गाडे यांना शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमुख उपस्थितीत बाळासाहेब पाटील, उपसभापती, आमदार नरहर झिरवाळ, विधानसभा उपाध्यक्ष इम्रान सुमर, धर्मवीर कामगार सेनेचे उपाध्यक्ष व मोठ्या संख्येने यावेळी महिला वर्ग, कामगार वर्ग देखील उपस्थित होता.
कामगारांचं आपण गेल बऱ्याच वर्षापासून आपण पाहतो, जसं किर गिरणी कामगारांपासून तर मी सुरुवात करेल, जी माझ्या आठवणीतली आहे. कामगारांची जी पिळवणूक आहे, जी मी खूप वर्षानुवर्ष पाहत आलेली आहे. जसं गिरणी कामगार असो किंवा महाराष्ट्रातले, मुंबईतले कामगारांचे विषय असो, सफाई कामगार असो, असे कामगारांचे बरेचसे विषय पाहिले. पण ह्याच्यावरती काय करावं हे समजत नव्हतं. त्यानंतर असं झालं की आपण एक स्वतः संघटना उभी करावी. त्या संघटने माध्यमातून आपल्याला कामगारांचे विषय सोडवता येतील, कामगारांपर्यंत पोहोचता येईल, त्यांचे काय प्रश्न आहेत, काय प्रॉब्लेम्स आहे. म्हणजे गेल्या बऱ्याच महिन्यापासून मी जसं कामगारांचे विषय हाताळते तसं कामगारांना व्यवस्थित पेमेंट भेटत नाही, त्यांना P F E S I C भेटत नाही, वेळच्या वेळी पेमेंट भेटत नाही, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
प्लस कामगारांचे जे काही कायदे आहेत, कामगार कायदे, हे आपण बऱ्याच महिन्यापासून पाहतोय की हे सगळे मोडीत काढलेले आहेत. शासनाच्या ठिकाणी असो, प्रशासनाच्या ठिकाणी असो, कामगारांना मिनिमम वेजेस प्रमाणे पंधरा हजार ते अठरा हजार तरी पेमेंट असला पाहिजे, पण तो पूर्ण मोडीत काढून कुठे दहा हजार कुठे नऊ हजार भेटतो, ते पण दहा दहा वीस वीस वर्ष काम करून सुद्धा. तर ही खूप आपली विटंबना चालली आहे कामगारांची. ह्याच्यासाठी कुठेतरी आपण आवाज उचलायचा आहे. ही सध्या आपली सुरुवात आहे आणि महाराष्ट्रातले हे आपलं पहिलं मध्यवर्ती कार्यालय आहे. मंत्रालयाच्या महिलांचा विषय आहे. ह्या सगळ्या महिला ज्या आहेत ह्या मंत्रालयामध्ये गेले सतरा ते अठरा वर्षापासून काम करत आहेत. त्यांचं पेमेंट त्यावेळेसपासून जो अडीच ते दोन ते अडीच हजार सुरुवात होता, आज त्यांचं पेमेंट दहा हजार आहे. म्हणजे मंत्रालयासारख्या एवढ्या मोठ्या ठिकाणी जिथे पूर्ण महाराष्ट्राचा कारभार चालतो अशा ठिकाणी कामगारांवरती अन्याय होत आहे. त्याच्यावरती आपण खूप महत्वाची आणि स्ट्रॉंग भूमिका घेत आहोत. कामगारांना पेमेंट भेटणं, तो वेळच्या वेळी भेटणं, P F E S I C ची सुविधा भेटणं, म्हणजे आतापर्यंत जसं आपण पाहतो की कंत्राटी पद्धती सगळीकडे चालू आहे, त्यामुळे कामगारांचा पी एफ भेटत नाही, ई एस I C भेटत नाही. ई एस I C तर खूप लांबची गोष्ट आहे, पण वेळच्या वेळी त्यांना त्यांचे पैसेही भेटत नाहीत, पेमेंट भेटत नाही. आता काही कंपन्यांचा आपण जसं विषय घेतलाय, दोन दोन वर्ष त्यांचा पी एफ भेटलेला नाहीये. आम्ही सतत फॉलोअप घेतोय की अजूनही त्यांचा पी एफ का नाहीये. आता आम्ही शेवटची नोटीस दिलेली आहे की अजूनही जर त्यांना काही दिवसांची मुदत देता अजूनही त्यांचा जर पी एफ झाला नाही तर आम्ही सरळ कॉन्ट्रॅक्टरना न्यायालयामध्ये खेचू, कोर्टात खेचू. ही आम्ही शेवटचं त्यांना आता लेटर दिलेलं आहे. माझे प्रयत्न तर हेच चालू आहे की जे माझे कामगार आहेत त्यांना मला न्याय मिळवून द्यायचा आहे, मग ते कुठल्याही पद्धतीवर असो. म्हणजे आतापर्यंत जसं कोविड योद्ध्यांचा जर आपण विषय पाहिला तर आम्ही आंदोलनं केले, मोर्चे केले, निदर्शनं केले, आयुक्तांच्या गाड्या अडवल्या, वेळप्रसंगी रस्त्यावर बसलो, झोपलो, आंदोलनं केले, पण तरीही म्हणजे त्याच्यातून जो काही मार्ग काढता येईल तो मार्ग काढला. फक्त आणि फक्त समाजसेवा. धर्मवीर म्हणजे आपण छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख करतो धर्मवीर म्हणून, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपतींनाच आपण डोळ्यासमोर ठेवून ही संघटना सुरुवात केलेली आहे.
आपल्या प्रश्नामध्येच बरंचसं सामावलेलं आहे. घर आणि चूल आणि मूल ही पाहणारी स्त्री ही सार्वजनिक जीवनामध्ये काम करू शकते का? तर उत्तम उदाहरण हे प्रियांकाचं आहे. आणि तिच्या कामाची पद्धत पाहिली, धडपड पाहिली, सगळ्या क्षेत्रातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
की कामगार संघटनेसाठी आमच्या ताई इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि त्यांचे विषय डोक्यात आले की खऱ्या अर्थाने इतके महाराष्ट्रामध्ये कामगारांचे विषय असतील, ते कामगारांचे विषय हाताळण्यासाठी म्हणजे आत्ता चर्चेमधला जो विषय झाला की त्याच्यामध्ये जवळजवळ माथाडीपासून म्हणजे फक्त संघटित नाही, संघटित असंघटित सगळे कामगार, माथाडीपासूनचे कंपन्यांमधले कॉन्ट्रॅक्ट कंपनी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचे असलेले सुद्धा कामगार, त्यांचे असलेले सगळे प्रश्न म्हणजे त्यांचं पी एफ, ग्रॅज्युएटी, बोनस किंवा त्यांचे मिनिमम वेजेस या सगळ्यांवरती त्याला काय मिळत नसेल, त्याच्यावर अन्याय होत असेल तर न्याय देण्यासाठी आपल्याला या धर्मवीर कामगार संघटना प्रियंकाताई गाडेंनी काढली. मी मनापासून त्यांना आणि त्यांच्या कामाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि असेच अनेक विषय हे तुम्ही काम करत असताना आम्हाला त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे की खऱ्या अर्थानं कामगारांवरती अन्याय होता कामा नये. अनेक कायदे सरकारने चांगले कामगारांच्या बाजूनं काढलेत. आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेबांनी सुद्धा कल्याणकारी बोर्ड इथे महाराष्ट्रामध्ये असेल किंवा कामगार संघटनेच्या माध्यमातून किंवा कंत्राटी कामगार असतील किंवा आपल्याला जे सिव्हिल वर्क करणाऱ्या कामगारांच्या बाबतीमध्ये अनेक चांगले चांगले कायदे, त्यांचे अनेक फंड पण त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सरकारनं, महाराष्ट्राच्या सरकारनं, मग देवेंद्रजी, अजितदादा असतील आणि आमचे एकनाथजी शिंदे असतील आणि मोदी साहेब असतील, यांच्या माध्यमातून चांगले नियम निघतात. पण त्याचं इम्प्लिमेंटेशन खाली चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. त्याच्या वर्करला मिळालं का, मिळालं नाही तर का मिळालं नाही, देणाऱ्याने दिलं का, का दिलं नाही, त्यासाठी ताईंचा हे चांगला विषय घेऊन आता ते लढ्यासाठी उभे आहेत. मला असं वाटतं की लढा करायची वेळ त्यांच्यावर नाही आली पाहिजे आणि सहजपणे त्या जिथे जिथे जातील तिथे रिस्पॉन्स त्यांना चांगला मिळेल आणि चांगल्या अर्थानं या सगळ्या कामगारांचे प्रश्न सुटतील आणि कामगारांच्या शुभेच्छा सुद्धा त्यांच्या मागे उभ्या राहतील. अशा मनापासून मी धर्मवीर सेना या संघटनेनं जे कामगाराचं कामगार सेनेचं ऑफिस काढलं त्याला मी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताई मैडम को क्या शुभकामना दूंगा, वो कोई होता है कि उनको शुभकामना दी जाइए, शुभकामना नहीं है, उनको प्रार्थना के लायक है कि ये बहुत अच्छा काम कर रहे हैं। ये शुभकामना इनको हमारी तरफ से शुभकामना और हम इनके साथ में हैं, उनके साथ में इनकी पूरी टीम है। अगर आप लोगों का कुछ प्रॉब्लम हो या जो भी हो महाराष्ट्र में कहीं पे भी, तो आप हमसे संपर्क कर सकते हैं। और इन प्रियंका ताई को हमारे दिल से बहुत बहुत शुभकामना है और हम इनके साथ में हैं।
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.